मित्रांनो, आज आपण भागाकार शिकणार आहे, म्हणजेच काय? division, Divide.
division.
तर मुलांनो बघा, आता हे किती आहे? 4.
4.
हे किती आहे? 16.
16.
म्हणजे 4च्या बारा 16 येतो का तो बघायचा आणि किती नंबरला येतो तो बघायचा.
हा.
आता 4च्या टेबलमध्ये 16 येतो का तो बघू.
हा. 4
4 1 जा, 4
4,
4 4 2 जा 8,
2 जा 8, 4 3
8,
4 3 जा
जा 12, 4
12,
12, 4 4 जा 16.
4 जा 16, 4 चोक 16.
16.
16,
आता 4च्या टेबलमध्ये हा नंबर किती आला? 4 नंबरला आला,
4.
4,
हा.
म्हणून इथे किती लिहायचे?
4.
4. आणि मायनस किती करायचे?
4,
16.
16.
म्हणजे 4च्या टेबलमध्ये 4 नंबरला 16 आले ना, मग आणि मायनस करायचे.
3.
मग 6 मायनस 6 किती आले?
0.
0.
0,
6 मधून 6 गेला 0, 6 मधून 6 गेला 0, 1 मायनस 1, शाबास, एकातून एक गेला 0.
0. 0.
आणि उत्तर किती आलं?
0.
4.
4.
आणि दोन अंक असले तर दुसऱ्याच अंकावर हातचा द्यायचा वरती.
द्यायचा.
हा, आता 2च्या टेबलमध्ये 18 येतो का? येतो.
हा, येतो.
किती नंबरला येतो? 2 9 जा 18, म्हणजे बे नव 18.
2 1 जा 18. 18.
18,
2च्या टेबलमध्ये 9 नंबरला येतो तो.
हा.
2च्या टेबलमध्ये 9 नंबरला किती येतो? 18.
18.
18 येतो. किती? 18.
18.
आता 8 मायनस 8 किती? 0.
0.
0,
आठातून 8 गेला 0 उरतात.
हा.
आणि 1 मायनस 1, शाबास, 0.
0.
मग याचं उत्तर किती आलं? आन्सर 9, म्हणजे 9.
9.
आता बघा, हे किती आहे?
3.
3 म्हणजे 3. आणि हे किती रे? 15 म्हणजे 15.
15. 15.
3च्या टेबल मध्ये 15 येतो का?
येतो.
येतो. किती नंबर येतो?
हा, जा 15.
3 5 जा, हा, 3 5 जा 15.
15.
मग 3 5 जा, मग इथे काय लिहायचं मित्रांनो? 5.
5.
3 5 जा मायनस इथे किती लिहायचे?
5.
15.
15.
जी संख्या आहे ती लिहून घ्यायची. 3 5 जा 15.
5.
आता 5 मायनस 5, 5 पाच गेले 0,
0.
0,
0. आणि 1 मायनस 1 0.
0.
शाबास. आता एक गणित तू करून दाखवतो मला.
हा.
हा चल, एक एक खडू. हा, आता हे किती बाळा?
5.
5,
5 म्हणजे 5. हे किती आहे?
10.
10. तर 5च्या टेबलमध्ये 10 येतो का?
हा, येतो.
किती नंबर येतो?
2.
हा, मग आता लिहून दाखवायचा. 5 2 जा 10, मायनस कर.
10.
हा हा, आता मायनस. हा, कर बरं उत्तर. ओके, शाबास शाबास. बस खाली, बस खाली. हे बघा मित्रांनो, 2च्या 5 2 जा 10,
10.
10,
मग 10 मायनस केले 0, उत्तर उरलं. किती उरलं?
0.
0. म्हणजे समजलं तुम्हाला कसं केलं division आपण?
हो.
थांबा एक मिनिट. हा, हे डार्क थोडं दिसल. आता बघा मित्रांनो, जर तुम्हाला भागाकारचं गणित आवडलं असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करा.
चला आपण साईड लावू.